नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेऊया सोयाबीन या ठिकाणी हमीभाव केंद्रावर येईल आहे. या ठिकाणी सोयाबीनचं हमीभाव केंद्र एक नोव्हेंबरपासून चालू झालेलं आहे. या ठिकाणी दररोज जवळजवळ पाचशे क्विंटलचा काटा होतो. या ठिकाणी शेतकरी बांधवांचा माल येईल आहे. काही पिकअपमध्ये आहे, काही ट्रॅक्टरमध्ये आहे. आपण पुढं व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की कशी प्रक्रिया चालती हमीभाव खरेदीची. त्यासाठी आपण आलो आहोत नाफेड हमीभाव खरेदी केंद्र जालना. सोयाबीन, मूग, उडीद नोंदणीसाठी आपल्याला आवश्यक कागदपत्र लागते आधार कार्ड, पासबुक व सात बारा दोन हजार चोवीस पंचवीस पीक पेरासह. तदनंतर आपला या ठिकाणी येऊन आपले कागदपत्र जमा करावं लागते व तदनंतर आपला पंधरा वीस दिवसानंतर मॅसेज येतो. सध्या ओ टी पीची बी अडचण चालू आहे. या ठिकाणी माल ट्रॅक्टरमध्ये येतो. ट्रॅक्टरमध्ये माल आल्यानंतर या ठिकाणी बाजूला मशीन क्लीन माल होतो. या ठिकाणी मशीन क्लीन माल झाल्यानंतर त्याचा काटा केला जातो. या ठिकाणी हा जो आपला कट्ट्यामध्ये माल दिसत आहे, मशीन क्लीन होईल आहे व बाजूलाच काटा आहे. ह्या काट्याद्वारे त्याचा काटा होतो व नंतर शेतकरी बांधवांना त्या मालाची पावती दिली जाते. आपल्या मालाचा काटा झाल्यानंतर जेव्हा शेतकरी बांधवांचा मालाचा काटा होतो, काटा झाल्यानंतर या अशा प्रकारची शेतकरी बांधवांना पावती दिली जाते. त्या पावतीमध्ये शेतकऱ्याचं नाव, बँक बँक डिटेल्स व किती क्विंटल माल आहे व तदनंतर या ठिकाणी आपल्या खात्यावर पंधरा ते वीस दिवसानंतर पैसे जमा होते. या ठिकाणी जी खुली मार्केट आहे तिथं साधारण दहा मॉइचरला चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस भाव आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याचा प्रतिसाद चांगला आहे. या ठिकाणी जे सोयाबीन आहे हिला अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये हमी भाव आहे शासनामार्फत. व तदनंतर या ठिकाणी जी मशीन क्लीन होती, मशीन क्लीनला काही खर्च आहे त्यांचा व जो हमाली चार्ज आहे इथं हमाली चार्ज बी या ठिकाणी थोड्याफार शेतकरी बांधवांना लावला जातो. मशीनच्या मशीनचा बी चार्ज असतो या ठिकाणी थोडा. या ठिकाणी माल मशीन क्लीन चालू आहे. माल जेव्हा शेतकरी बांधवाचा इथं हमीभाव केंद्रावर येतो, सुरुवातीला मशीन क्लीन माल होतो.
या ठिकाणी मशीन क्लीन माल चालू आहे. इकडं बाजूला माल पडू राहिला, सुपर माल व जे याच्यामधून बाजूला निघू राहिलं डाळ असा चुरी, या ठिकाणी बाजूला चुरी, हा आपला सुपर माल घेतला जातो. नंतर या ठिकाणी इथं मालाचा काटा होतो. या ठिकाणी मशीन क्लीन माल होतो. मशीन क्लीन मॅन झाल्यानंतर तो बारदाण्यामध्ये पॅकिंग होतो व नंतर इकडं त्याला शिलाई मारून एअर हाऊसला पाठवला जातो. या ठिकाणी मालाचा काटा करणं चालू आहे. सुरुवातीला माल मशीन क्लीन होतो. या ठिकाणी शेतकरी बांधवाचा माल आहे. या ठिकाणी काटा होऊन या ठिकाणी शेतकरी बांधवाचा माल चालू आहे. बाजूला या ठिकाणी माल पॅक होणं चालू आहे. या ठिकाणी आपण जेव्हा हमीभाव केंद्रावर सोयाबीन घेऊन येऊ तेव्हा तिचं जी आर्द्रता आहे ती ओलावा आहे तो बारा टक्क्यापेक्षा कमी असावा. त्यापेक्षा जास्त असल्यास आपल्याला परत सोयाबीन घेऊ जावं लागेल व तिचा हमीभाव बी आपण या ठिकाणी जाणून घेतला. प्रक्रिया कशी चालते ते बी आपण जाणून घेतली. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. असेच शेतीविषयक माहिती व्हिडिओ व बाजारभाव संदर्भात व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व जे आपलं पीक पाणी नावाचं what's up channel आहे त्यालासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. या ठिकाणी तीन मशनी चालू आहे. एकाच दिवशी जवळजवळ पाचशे क्विंटल माल या ठिकाणी केंद्रावर येत आहे.